भगिनी, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज या आरोग्य शिबिराच्या निमित्तानं मी या ठिकाणी आमचे मित्र सचिन मालक, खरं म्हणजे वाढदिवस आपण बरेचसे वाढदिवस आम्ही बघत असतो. ते वाढदिवस बघत असताना वाढदिवस करण्याच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या झालेल्या आहेत. म्हणजे प्रत्येकाला प्रसिद्धी ही कशी पाहिजे, ही गर्दी आणि ज्या ठिकाणी जे काम करायला पाहिजे. आता नवीन पॅड दादा निघालं ते भावकीचं तुमच्या, तर ते कुठं डान्स ठेवायचं, कुठं हे ठेवायचं, विनाकारण खर्च सगळ्यांचा. आता त्यात मनोरंजन कुणाचं किती होतं हे भाग वेगळा आहे, परंतु अशा सगळ्या कार्यक्रमाला फाटा देऊन कुठल्याही प्रसिद्धी झोतात न येता या ठिकाणी जनसामान्यांचं, जनमानसांचं, गोरगरिबांचं या ठिकाणी आज आपण बघतोय की दवाखान्याच्या निमित्तानं आज म्हणजे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कोर्ट कचेरी आणि दवाखाना ही कधी झाला नाही पाहिजे हे सगळ्याला वाटतं. कारण त्याचा खर्च किती असतोय किंवा काय खर्च येईल, कुठला आजार घडल, काय कधी होईल, काय सांगता येत नाही. परंतु अशा परिस्थितीत त्या ठिकाणी गोरगरिबांना या ठिकाणी त्यांना मोफत त्यांचं तपासणी असेल, शस्त्रक्रिया असतील, या ठिकाणी जकराया परिवाराने या निमित्तानं ठेवलेले आहेत. अतिशय चांगला कार्यक्रम या निमित्तानं दिलेला आहे, केलेला आहे. नक्कीच या ठिकाणी या शुभेच्छा सर्व गोरगरीब जनतेच्या सचिन मालक आपल्याला, आपल्या संपूर्ण परिवारांना 100% लाभतील. कारण सामान्य कुटुंबातून, शेतकऱ्याच्या कुटुंबातून येऊन या ठिकाणी आज या आपल्या मिरीच्या त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये येऊन त्या ठिकाणी एक मोठा कारखाना उभा करणं, आज संपूर्ण परिवार त्या ठिकाणी घरातील प्रत्येक सदस्य या कारखान्याच्या अहोरात्र त्या ठिकाणी पाठीमागं लागून, कारण साखर कारखानदारी क्षेत्र अशी परिस्थिती आहे की न परवडणार आहे. दरवर्षी 10-20 कोटी लॉस लॉस लॉस, बरोबर आहे का चेअरमन सर? आता तुम्ही दोघं तिघं हसा लागलाय, तिकडं अण्णा बी हसतील का? अण्णा शांत आहेत, अण्णाला लय डीप मध्ये जायला नाहीत अण्णा, त्यामुळे अण्णा शांत आहेत. परंतु दरवर्षी कारखान्याच्या बॅलन्स शीट 10-20 कोटीनं खालीच येत चाललेल्या त्या.
अशा परिस्थितीमध्ये जकराया परिवार सुद्धा या ठिकाणी अहोरात्र कष्ट घेऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्याची भूमिका सुद्धा वेळोवेळी त्यांनी पार पाडलेली आहे आणि हा जकराया परिवार टिकवण्याचं सुद्धा काम या ठिकाणी आज करतायत. नक्कीच या ठिकाणी कारखाना क्षेत्रामध्ये सुद्धा एक वेगवेगळे प्रयोग करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैसा कशा पद्धतीने देता येईल याकडे सुद्धा या ठिकाणी सर्व परिवाराने अहोरात्र कष्ट करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सुद्धा भाव देण्याचं काम या ठिकाणी आज सर्व परिवार करतायत. नक्कीच हा उद्योग भरभराटीला 100% तर जाणारच आहे. एकाचे दोन उद्योग व्हायला थोडेसे आता जरा थोडा कमी अवधी आहे, पण नक्कीच त्या काही वर्षामध्ये राजाभाऊ दोन म्हणजे दुसरा उद्योगी त्या ठिकाणी ते उभा करणार आहेत. नक्कीच त्यांनाही त्या निमित्तानं शुभेच्छा देतो. उमेश दादा, आपण बोलला ही राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे आम्हाला काय लय बोलता येत नाही, परंतु आपण या निमित्तानं बऱ्याचशा व्यथा या ठिकाणी तालुक्याच्या बाबतीत मांडल्या होत्या, कारण ह्या गावांचं आणि मंगळवेढ्याचं नातं हे बरंचसं घट्ट आहे. कारण राजाभाऊ आम्ही आमची मैत्री काय आजची नाही, फार जुनी राजाभाऊंची मैत्री आहे. राजाभाऊला आम्ही, तुम्ही आता तयार बघितला असेल, आम्ही राजाभाऊला कधी तयार केला होता? ज्या वेळेला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ एकत्र होता त्यावेळेला राजाभाऊ मोटरसायकलवर, आम्ही बी मोटरसायकलवर, म्हणजे आम्ही तसं त्यांनी तसं, त्यामुळे त्यावेळेला मेळ लागला नाही. परंतु राजाभाऊची इच्छा खूप प्रामाणिक होती आणि प्रामाणिक इच्छा असून सुद्धा त्या ठिकाणी नुसती इच्छा असून चालणार नाही, त्या इच्छेकडे त्या ठिकाणी धाव घेतली पाहिजे, काम केलं पाहिजे. नक्कीच राजाभाऊला त्याच मतदारसंघात, म्हणजे फक्त मंगळवेढा बाजूला सरलं पण ती पंढरपूरला जाईल, राहायला पंढरपूरला आहे, मतदारसंघ तुमचा घेतला, म्हणजे दोन्ही इच्छा त्यांच्या पूर्ण झाल्या. आणि या निमित्तानं राजाभाऊंची सुद्धा इच्छा त्या निमित्तानं पूर्ण झाली. हा जुन्या नात्याचाच मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा मोहोळ हा जुन्या नात्याचाच परिवार आहे. नक्कीच त्या भागामध्ये सुद्धा राजाभाऊ आम्ही या निमित्तानं चांगल्या पद्धतीनं तर काम करूच करू आणि या भागातील बऱ्याचशा अनेक प्रलंबित प्रश्न असतील, नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये 100% आपण मार्गी लावू. आणि मी आज या निमित्तानं तब्येत माझी बरोबर नव्हती तरी रात्रभर राजाभाऊ आम्ही प्रवास करूनच आलो. राजाभाऊ जरा लवकर निघाले, ते आमची मिटिंगच तिथं संपली 9:30-10ला. त्याच्यानंतर मग मी निघणार होतो, पुण्यावरून येणार होतो, परंतु मग सचिन दादा सांगून त्यांच्याच गाडीत आलो इकडं. रात्रभर प्रवास करत करत आलो, बाहेर रोड आलो. आणि सचिन मालकावरती या ठिकाणी प्रेम असल्या कारणानं आम्हालाही राहलं नाही, त्यामुळं इथं आल्याशिवाय पर्याय नव्हता. नक्कीच या निमित्तानं सचिन मालकांनाही मनापासून मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना या पुढच्या कालावधीत त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं राहो, दीर्घायुष्य व्हावं, त्यांच्या हातून अशाच पद्धतीची.